मंडळी, कुंभ राशीच्या आयुष्यामध्ये आता बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. येणाऱ्या काळात कुंभ राशीला लहान मोठ्या समस्या होऊ शकतात, परंतु काही मोठे आजार दिसत नाहीत. म्हणजे या काळात तुमचं आरोग्य अत्यंत चांगलं असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत येणारा काळ तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. या काळात तुम्ही खूप आनंदी असणार आहात. तुम्हाला आपल्या आरोग्याप्रती कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा नाही केला पाहिजे. वेळोवेळी थोडासा तुम्ही काळजी घेतली पाहिजे. पण तुम्हाला बरंच काही घडणार आहे. ध्यान आणि व्यायाम करत राहिलं पाहिजे, म्हणजे तुम्ही आपल्याला उत्तम आणि फिट राहू शकाल. तुमच्यासाठी येणारा काळ हा लाभदायक असेल. आपल्या खिशावर नजर ठेवा, फक्त गरजेपेक्षा जास्त खर्च करू नका. कुटुंबात दुसऱ्या सदस्यांमध्ये कमीपणा वाटू शकतो. तुमच्या मुलांच्या पुरस्कार वितरण सोहळ्याचं आमंत्रण तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी आनंदाचा क्षण घेऊन येईल. तुमच्या घरातील कुणाला तरी मोठा पुरस्कार मिळणार असेल किंवा सन्मान होणार असेल आणि त्यावेळेस तुम्हालाही निमंत्रित केलं जाणार आहे. त्यामुळं कुंभ राशीच्या लोकांना येणारा काळ हा खूप आनंद घेऊन येणार आहे. तुमचे प्रियजन जे आहेत ते तुमच्या अपेक्षेवर खरे उतरतील आणि तुम्ही त्यांच्याकडून आपले स्वप्न साकार होताना पाहाल. यामुळे तुमचे डोळे भरून येतील, आनंदाश्रू तुमच्या डोळ्यात तरळतील. तुम्हाला नवीन संधी प्रदान होतील. याच्या व्यतिरिक्त जे जातक जे आयात आणि निर्यात क्षेत्राशी जोडलेलं आहे त्यांच्यासाठीही कुठल्याही यात्रेचा म्हणजेच कुठल्याही गोष्टीनं धनप्राप्ती होण्याची शक्यता कायम राहील. म्हणजे तुम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट जर बिझनेस करत असाल तर तुम्हाला हा काळ भरभराटीचा असणार आहे. जर तुम्ही उच्च शिक्षण ग्रहण करण्याचा विचार करताय तर तुम्हाला या काळात मेहनत करावी लागेल आणि यावेळी भाग्य तुमची साथ देईल. त्यामुळं तुम्ही जो काही विषय वाचाल किंवा जो काही अभ्यास कराल तो व्यवस्थित लक्षात ठेवण्यासाठी हा काळ खूप छान आहे. त्याच्यामुळं भरपूर अभ्यास करा आणि यश प्राप्ती करा. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी येणाऱ्या काळामध्ये खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळं कुंभ राशीच्या लोकांनी अतिशय नाराज व्हायचं नाही आहे, एकदम आनंदात राहायचं आहे. फक्त येणाऱ्या काळामध्ये तुमच्या खिशाकडं तुम्ही लक्ष द्यायचं आहे. पैसा जास्त खर्च होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, बाकी काही नाही.